तेरी मिट्टी में मिल जावां, गुल बन के मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू।
मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. मी एक भारत देशाचा लहान सैनिक आहे. नमस्कार सर्वांना. माझे नाव स्मित नितेश आंधळे. मी एक लहान विद्यार्थी आहे. माझे मन व हृदय देशासाठी मोठं आहे. आपला देश सुंदर व महान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांत चित्तानं ऐकावे अशी माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा तिरंगा आज आभाळी सजला, नतमस्तक त्या वीरांना, त्यांनी भारत देश घडवला. जय हिंद, जय भारत.
आज 15 ऑगस्टबद्दल मी तुम्हाला काही दोन तीन शब्द सांगते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आता मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. आदरणीय शिक्षक, आदरणीय माझे प्रिय मित्रांनो आणि भगिनींनो, आज 15 ऑगस्ट आपला 78वा स्वातंत्र्य दिन आहे. तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपला देश सुंदर व महान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.